नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे ब्रिजवर अडकलेला आत्मा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. मुंबई एक शहर जे कधीही झोपत नाही, पण ह्या शहराच्या गजबजाटामध्ये काही अशी ठिकाणं आहेत तिथं काळ देखील क्षणभर थांबतो. अशीच एक जागा ब्रिटिशकालीन बांद्रा ब्रिज. साधारण मार्च महिन्याची दुपार, तिन्ही सांज होत चालली होती. सूर्य आकाशात किंचित कललेला आणि वातावरणात अजबसा शांत उकाडा. सोहम देशमुख, अठरा वर्षाचा, बारावीत शिकणारा एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा. अभ्यासू, शांत स्वभावाचा, थोडासा अबोल. त्याचं एक मित्रमंडळ होतं, पण त्याला फार गप्पा करायला आवडायचं नाही. तो त्या दिवशी सायन्स क्लासहून बाहेर पडला. हातात पाण्याची बाटली, खांद्यावर बॅग आणि त्याची विश्वासू सायकल. रोजप्रमाणे त्याने जुना बांद्रा ब्रिज गाठला. नवीन फ्लायओव्हर समोरच होता, पण तिथं जाम, गर्दी आणि हॉर्नच्या आवाजाने भरलेलं असायचं. त्यामुळे तो हा जुना ब्रिज निवडायचा. शंभर मीटर लांब दगडी कठडे आणि आजूबाजूला झाडांची गर्द सावली. पण आज काहीतरी वेगळं होतं. ब्रिजवर चढताच त्याला एकदम थंडी जाणवली. दुपारी अडीच वाजता एसी सारखी थंडी? त्याला हे विचित्र वाटलं. त्याने शर्टच्या बाह्या चढवून सायकल पुढे घेतली, पण अचानक एक भेसूर थंडीची झटका अंगावरून गेला आणि डोकं जड झाल्यासारखं वाटलं. त्याच्या कानात हळूच एक स्त्रीचा आवाज आला.
थांब, थांब, मला एकटं सोडून जाऊ नकोस.
तो थबकला. मागे वळून पाहिलं, पण कुणीच नव्हतं. पण अचानक सायकलचं हँडल डावीकडे वळला आणि त्याचा चेहरा काठावरून खोलवर खाली नजर टाकायला लागला. त्या क्षणी त्याच्या डोळ्यात काहीतरी अन्य झळकलं. ते सोहमचे डोळे नव्हते. ती नजर कुणा दुसऱ्याची होती. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र थंड हसू आलं. त्याने सायकल ब्रिजच्या कडेला लावली आणि एकदमच दोन्ही हात पसरून डोंगर कड्यावर उभा राहिला. जणू काही तो काहीतरी बोलावत होता किंवा कुणीतरी त्याला वर खेचत होतं. तेवढ्यात एक स्कूटरस्वार जवळून गेला आणि त्याने जोरात ओरडलं, "ए बाबा, काय करतोयस? खाली पडशील." ते ऐकून सोहम क्षणात भानावर आला. त्याने स्वतःकडे पाहिलं. घामाघूम, हात थरथरत होते, डोळ्यात भीती. त्याला काहीच आठवत नव्हतं. तो पटकन सायकलवर बसला आणि घरी निघाला.
घरी पोहोचल्यावर आईने दरवाजा उघडला.
अरे, एवढा उशीर का? चेहरा काय झालाय तुझा? ताप आलाय का?
सोहम काहीच बोलला नाही. बॅग फेकली आणि सरळ खोलीत जाऊन झोपला. त्या रात्री पहिल्यांदाच त्याने स्वप्नात ती स्त्री पाहिली. पांढरी साडी, केस विस्कटलेले, डोळ्यात प्रचंड वेदना. ती काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होती, पण आवाज यायचा नाही. फक्त तिच्या डोळ्यातून आक्रोश स्पष्ट दिसायचा. सोहम घाबरून उठला. रात्री दोन वाजून तेहतीस मिनिटं झाली होती. आरशात त्याचे प्रतिबिंब पाहिलं, पण प्रतिबिंब थोडं वेगळं हसत होतं. त्याच्या तोंडावर जे हसू नव्हतं ते त्या आरशात होतं. दुसऱ्या दिवशी आई म्हणाली,
रात्री काहीतरी विचित्र आवाज येत होता. तू झोपेस काहीतरी बोलत होतास. मी येते, मी येते, असं काय म्हणत होतास का?
सोहम शांत, काहीच बोलला नाही. कॉलेजमध्ये तो दिवसभर गप्प होता. एका मित्राने विचारलं, बाबा, ब्रिजवर काही घडलं का काल? सोहम थोडा चमकला आणि हसत म्हणाला, काही नाही, फक्त ती आली होती भेटायला. मित्र गोंधळला, ती? ती म्हणजे कोण? सोहमचं उत्तर, जिच्यामुळे मी अजून जिवंत आहे. सोहम आता दररोज बदलत चालला होता. शांत स्वभावाचा मुलगा आता एकदम अबोला झाला होता. घरातल्या कोणालाच नीट उत्तर द्यायचा नाही. आई जरा चिडली की त्याच्या डोळ्यात आग दिसायची.
काय रे, असं वागतोस आजकाल? कुठे हरवलायस?
आई विचारायची, पण तो फक्त एकाच वाक्यात उत्तर द्यायचा, मी हरवलेलो नाही, कुणीतरी माझ्यात सापडलीये. आई घाबरली. वडील हे सगळं बघून शांत होते, पण एके दिवशी त्यांनी त्याच्या खोलीत असताना काहीतरी विचित्र ऐकलं. रात्र होती. सोहमची खोली बंद, आई झोपलेली. वडील पाणी प्यायला उठले. तेवढ्यात त्यांना सोहमच्या खोलीतून एक स्त्रीचा रडण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी कान दिला. मी मेलो नाहीये, मला ढकललं गेलंय, त्यांनी मला ढकललं. ते थबकले. जोरात दरवाजा उघडला, पण आत सोहम एकटाच झोपलेला. डोक्याजवळ एक पुस्तक आणि पंखा हळूहळू फिरतोय. वडील परत झोपले, पण मनात प्रश्नांचा कल्लोळ घेऊन. सोहमचे कॉलेज फ्रेंड्स आता पूर्ण गोंधळात होते. तो आता वर्गातही येत नाही. डोळे एकदम खोल गेले, बोलणं विचित्र झालंय. काल तर एकाला म्हणाला, तू मला त्या ब्रिजवर न्यायचास ना, आता तुझा नंबर आहे. हे ऐकून त्याचा जवळचा मित्र आरव घाबरला. त्याने ठरवलं काहीतरी गडबड आहे. त्याने त्या ब्रिजविषयी माहिती गोळा करायला सुरुवात केली.
तेव्हा त्याला त्या ब्रिजचं गूढ कळालं. त्या वांद्रा ब्रिजवर दोन हजार अकरा साली एक तरुणीचा अपघाती मृत्यू झाला होता. ती एक महाविद्यालयीन विद्यार्थिनी होती, राधिका राणे. काही जण म्हणाले ती आत्महत्या होती, पण परिसरातले लोक सांगतात ती कधीच एकटी नव्हती, तिला कुणीतरी ढकललंय. काही दिवसांनी तिच्या मृत्यूनंतर त्या ब्रिजवर रात्री एक स्त्री आकृती दिसू लागली होती. पांढऱ्या साडीतली, डोळ्यात रक्त भरलेलं दुःख. जे कोणी त्या ब्रिजवर एकटे गेले त्यांनी त्या आकृतीचं दर्शन पाहिलं होतं आणि बऱ्याच वेळा वेड लागलं होतं. आरव थरारला. आई सकाळी उठली तेव्हा स्वयंपाकघरात काहीतरी जळण्याचा वास येत होता. ती घाबरून आत गेली. गॅस चालूच होता आणि स्टोव्हवर ठेवलेला पत्र्याचा डब्बा जळून काळा पडलेला. शेवटी सोहम आला आणि म्हणाला, तिचं जेवण कुणी काढलं? आईला काही समजलंच नाही.
कुणाचं रे?
तो जवळ जाऊन हळूच म्हणाला, राधिका. ती उपाशी राहू नये म्हणून मी रात्री तिच्यासाठी जेवण ठेवलं होतं. आईच्या हातातून लोटा खालीच पडला.
क- काय? कोण राधिका?
तो हसला, पण ते हसू त्याचं नव्हतं. आता सगळं स्पष्ट झालं होतं. सोहमच्या अंगात काहीतरी आलं होतं. आईने त्वरित वडिलांना बोलावलं. त्यांनी त्याला एका अनुभवी साधकाकडे नेण्याचा विचार केला. गाणगापूरला श्री नृसिंह सरस्वतींच्या स्थानाजवळ. ते ठिकाण कित्येक आत्म्यांच्या तारणासाठी प्रसिद्ध आहे. तिथं शक्तिशाली पूजा आणि मंत्रांद्वारे शरीरातून वाईट शक्तींना काढून टाकतात. आई वडील सोहमला गाणगापूरला घेऊन जायला निघाले. सोहम काहीच बोलत नव्हता, पण बसमध्ये जाताना त्याने एकदा डावीकडे पाहिलं आणि कुजबुजला, मी नाही जाणार, ती माझ्यातून बाहेर यायचीच नाही. आईच्या अंगावर काटा आला. वडील त्याचा हात घट्ट धरून बसले होते. ते सर्व गाणगापूरला पोहोचले. ते गाणगापूरला पोहोचले तेव्हा सकाळचे अकरा वाजले होते. सूर्य डोक्यावर होता, पण मंदिराच्या आसपास काहीतरी गूढ शांतता होती. साधक म्हणाले, हा मुलगा शुद्ध नाही, त्याच्यामध्ये आत्मा आहे, पण तो आत्मा अगदी खोलवर आहे. ही साधी पूजा पुरेशी नसेल. वडिलांनी विचारलं, मग काय करायचं? तो म्हणाला, आपल्याला त्याचं मन उघडावं लागेल. जिथून ते प्रकरण सुरू झालंय तिथे जावं लागेल. राधिकाच्या मृत्यूच्या जागेवर, त्या ब्रिजवर. आई घाबरली, पण साधक हा ठाम होता. जे आत्मे अडकतात त्यांना शेवटी न्याय देणं गरजेचं असतं, नाहीतर ते नव्या नव्या शरीरांमध्ये अडकत राहतील.
ते चौघं, सोहम, आई वडील आणि साधक परत मुंबईत आले. दुपारी तीन वाजता ते त्या ब्रिजवर गेले. तिथं साधकाने जमिनीवर एक त्रिकोण रेखाटला. मध्यभागी सोहमला बसवलं आणि मंत्र म्हणायला सुरुवात केली. सुरुवातीला सगळं शांत होतं, पण काही वेळात सोहम थरथरायला लागला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले, त्याचा आवाज बदलला. आता बोलणारा सोहम नव्हता, राधिकाचा आत्मा बोलतोय.
मी मी राधिका राणे. त्यांनी मला ढकललं, माझ्या प्रेमाचा विश्वासघात केला. तो तो होता रोहित, माझा प्रियकर. त्याने माझ्यावर आरोप केले, अपमान केला आणि म्हणाला, जा, मरून टाक स्वतःला. मी इतकी एकटी झाले की मी इथे उभी राहिले आणि त्याने मला ढकललं.
आई हे ऐकून रडू लागली. साधकही शांत होता. पण तू सोहममध्ये का गेलीस? साधक विचारतो.
तो तो एकटाच होता माझ्यासारखाच. त्याला माझं दुःख समजत होतं. पण आता मला वाटतं मी चूक केली.
तेवढ्यात सोहमचे डोळे एकदम फटफटले. त्याच्या तोंडून एक वेगळीच आवाज आला.
तूच नव्हतीस राधिका, तू त्याला ढकललं होतंस.
सगळे थबकले. तो आवाज वेगळा होता. तो रोहित होता, राधिकाच्या प्रियकराचा आत्मा. साधक दचकला. हे दोन आत्मे एका पुलात अडकले, हे दुर्मिळ आहे. राधिका ओरडली.
छोट्या छोट्या गोष्टींसाठी तू माझा विश्वासघात केलास आणि आता मला दोष देतोयस?
रोहित म्हणाला.
तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. तूच आक्रमक झाली होतीस.
तेवढ्यात हवेत घोंगावणाऱ्या वाऱ्यासारखा एक झटका आला. झाडं हलली, ब्रिजचं लोखंडी कठडा किनकिनलं. साधक उठला. त्याने दोन हस्तमुद्रा बनवल्या आणि जोरात म्हणाला, तुम्ही दोघं जे अडकलेले आहात, एकमेकांवर राग ठेवून जगाला त्रास देतात, त्या ब्रिजवर तुमचं दुःख संपवायला या. एकदा न्याय स्वीकारा आणि मुक्त व्हा. तो एक दिवा पेटवतो आणि त्यात राधिकाचा फोटो ठेवून तो म्हणतो, या दिव्याला पहा, तुमच्या अश्रूंनी विझवू नका, तर त्यातून प्रकाश काढा. त्या क्षणाला सोहम जोरात किंचाळतो. दोघांचे आवाज एकत्र मिसळतात. माफ करा, आम्ही आता शांत होतोय. तेवढ्यात वारा थांबतो. सोहम श्वास घेतो आणि शांत होतो. आता सोहम सामान्य होता. चेहऱ्यावर शांतपणा होता. डोळे खोल झोपून उठल्यासारखे दिसत होते. त्याला काहीच आठवत नव्हतं. आई त्याला मिठी मारते, वडील त्याचे डोके हातात घेतात. साधक फक्त एवढंच म्हणतो, कधी कधी मृत्यूपेक्षा अधिक भयान असते ते विस्मरण. दोन महिने निघून जातात.
दोन महिन्यानंतर सोहम पुन्हा कॉलेजला जायला लागला होता. एके दिवशी तो त्या ब्रिजवरून जात होता, पण आता भीती नव्हती. पण त्याला एक चिठ्ठी सापडते, ब्रिजच्या कठाड्यावर ठेवलेली. त्यावर लिहिलं होतं,
धन्यवाद. आता आम्ही दोघं एकत्र आहोत आणि शांत आहोत.
त्याच्या अंगावर काटा येतो, पण चेहऱ्यावर हलकीशी हसू उमटते. हाच होता एक आत्मा, एक भाव आणि एक तारणाचा प्रवास. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.